अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आज आपल्याबरोबर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी ॲडव्होकेट सुनीता पलिवाल ते आलेले आहेत. खरं तर ते विधितज्ञ आहेत. सामाजिक, सांस्कृतिक आणि कायद्याची जाण त्यांना चांगल्या पद्धतीने आहे. त्याचबरोबर दक्षता समिती त्यावरही ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर चांदणीताई खेतमाळीस यासुद्धा आपल्याबरोबर आहेत. त्यासुद्धा दक्षता कमिटीवर त्या कार्यरत आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं काम उल्लेखनीय आहे. आज या दोन्हीही भगिनींबरोबर आपण चर्चा करणार आहोत महिलांचं आरोग्य आणि सुरक्षितता. ताई नमस्ते.
नमस्ते. दक्ष टाईमने आम्हाला बोलवलं त्याबद्दल दक्ष टाईमला मी सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देते.
मी सौ चांदणी खेतमाळीस, Daksh Times 24 live व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने खूप खूप आभार मानते.
मला असं सांगा की तुम्ही आता जेव्हा बाहेर समाजामध्ये फिरत असता त्यावेळेस तुम्हाला एकूण महिलांचं आरोग्य आणि सुरक्षितता याबद्दल काय वाटतं?
महिलांचं आरोग्य पाहिलं तर श्रीगोंदा शहरामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. स्वच्छतागृह नाही आहेत महिलांसाठी योग्य. शासकीय इमारती ज्या आहेत तिथे जे स्वच्छतागृह आहेत ते स्वच्छतागृह म्हणजे महिलांना जाण्यासारखे अजिबात नाही आहेत. तिथं कुठल्याही प्रकारे स्वच्छता नाही आहे आणि बऱ्याच वेळेस ते बंद असतात, लॉक असतं. त्यामुळं महिलांचं आरोग्य श्रीगोंदा शहरातीलच नाही तर बाहेरगावूनही महिला येतात श्रीगोंद्यामध्ये वेगवेगळ्या कामासाठी, तर त्यांचं आरोग्य स्वच्छतागृह नसल्यामुळं त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे श्रीगोंदा शहरामध्ये सर्वप्रथम की स्वच्छतेचा विचार करता तर स्वच्छतागृह असणं हे आवश्यक आहे आणि जे स्वच्छतागृह आहेत तेही स्वच्छ असणं आवश्यक आहे आणि त्यांची संख्याही वाढवणं आवश्यक आहे. शासकीय कार्यालये, त्यानंतर ST stand, त्यानंतर भाजी मंडई ह्या ठिकाणी स्वच्छतागृहांचा अभाव दिसून येतो. त्यासाठी स्वच्छतागृहही असणं आवश्यक आहे आणि ते स्वच्छ असणं आवश्यक आहे.
यावर तुमचं काय मत आहे?
खरे पाहता तर आता स्टँडवर मी मागच्या आठवड्यातच गेलेली, तर स्टँडवर पुरुषांसाठीही टॉयलेट आहे आणि लेडीजसाठी पण टॉयलेट आहे. पण पुरुषांसाठी जे आहे ते मोफत आहे आणि महिलांसाठी आहे जे त्याची कर आकारणी केली जाते. आणि मी आतमध्येही जाऊन पाहिलं तर सगळी अस्वच्छता. आणि परत दुसरं असं आहे की त्या स्टँडवरती एवढं घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे की तिथे आजूबाजूला जे टपरीधारक लोक आहे, कोंबड्यांचं ते सगळं स्टँडच्या आतमध्ये. तर हे प्रशासनाने ह्यांनी हे बारकाईने पाहिलं पाहिजे की स्टँडवर येणाऱ्या लोकांचं आरोग्य धोक्यात, तिथले शेजारी पाजारी राहणारे लोकांचं आरोग्य हे यामुळे धोक्यात आलेलं आहे. तर याची कुठंतरी प्रशासनाची याच्यावर जबाबदारी आहे की हे बारकाईने लक्ष देऊन त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
हा झाला विषय आरोग्याचा. जे महिलांचं सुरक्षितता आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस स्टेशननी तेवढी खबरदारी घेतली पाहिजे. पोलीस स्टेशन बरोबरच आता तसं पाहायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेवर महिला राज आहे. अगदी ग्रामपंचायत लेवलवर पाहिलं आपण तर सरपंच, उपसरपंच, महिला सदस्य, ह्या महिला ज्या सदस्य आहेत की त्यांनी काय केलं पाहिजे की महिलांचं आरोग्य आणि महिलांची सुरक्षा ह्या दोन्हीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. कारण कसं असतं, पण ग्रामीण भागातलं चित्र पाहिलं तर तिथं कसं दिसतं आपल्याला की पत्नी पदावर आणि पती कारभारावर. जे हा जो प्रकार आहे, हा जर प्रकार जर कमी झाला आणि महिलांना महिलांच्या सुरक्षेसाठी महिलांनी विश्वासाने त्यांना निवडून दिलेलं आहे, मग त्याच विश्वासाने त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणाची आणि महिलांच्या सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे. मग अशा वेळेस त्यांनी काय केलं पाहिजे की जे गावात रोड रोमियो आहेत, ग्रामसभा घेऊन वगैरे, किंवा गावामध्ये काय कोण आहेत मुलं असे की जे येणारे जाणारे बस स्टँडवर म्हणा किंवा गावात जो रोड असतो येण्या जाण्याचा त्या रोडवर महिलांना लहान मुलींना अडून त्यांची छेडछाड केली जाते. ह्याच्या बाबतीत जर गाव पातळीवर ज्या महिला निवडून आलेल्या आहेत त्यांनी पण जरा थोडंसं लक्ष दिलं, पोलीस तर आहेतच लक्ष द्यायला, पण पोलिसांबरोबर ग्रामपंचायत सदस्य महिलांनी पण लक्ष दिलं तर गाव पातळीवर तंटामुक्तीच्या माध्यमातून किंवा ग्रामसभेच्या माध्यमातून त्या मुलांवर वचक बसेल की गावातल्या महिलांचंही आपल्याकडं लक्ष आहे, तर मग थोडासा फरक पडेल आणि गुन्हेगारी थांबू शकेल. त्यामुळे
ताईंनी सुरक्षेचा विषय हा सांगितलेला आहे, याबद्दल आणखी आपलं काही वेगळं मत आहे का?
याबद्दल मला असं बोलायचं आहे की आपली सुरुवातच ही महिलांपासून झालेली आहे. आपले राष्ट्रपती महिला आणि श्रीगोंद्या तालुक्याची तर पूर्ण सुरुवात म्हणजे CO madam महिला, तहसीलदार महिला, BDO madam महिला, म्हणजे आणि नगराध्यक्ष ही श्रीगोंद्याची शहराची महिलाच होत्या. त्याच्यामुळं हे बारकाईने जर पाहिलं तर ही सुरुवात महिलांचीच आहे. पण तसं पाहिलं तर महिलांच्या सुरक्षेबद्दल, मुलींच्या सुरक्षेबद्दलचा प्रश्न खूप म्हणजे ऐरणीवर आलेला आहे. मुलींवर, महिलांवर एवढे अत्याचार, अन्याय होत आहे. मी बऱ्याच स्कूल कमिटींवर आहे, त्याच्यामुळे मला शाळेत मुलींच्या भरपूर तक्रारी येतात, महिलांच्या पालकांच्याही तक्रारी येतात की विद्यालय सुटल्यानंतर, शाळा सुटल्यानंतर जे रोड रोमिओ आहेत ते मुलींना त्रास देतात, स्टँडवर शिट्ट्या मारतात. ह्या मुलींच्या वारंवार मला तक्रारी येतात. आम्ही बारकाईने बरेचसे लक्ष दिलेले आहे, पण याच्याकडे फक्त महिलांनी पालकांनी ही जबाबदार आहे आणि पोलीस प्रशासनही यांनी बारकाईने लक्ष देऊन प्रशासनाची पण याच्यावर जबाबदारी आहे की बारकाईने विद्यालय सुटल्याच्या नंतर रोडला, स्टँडवर पोलीस उभे करणे, बारकाईने लक्ष ठेवणे. जर त्या मुलांना, रोड रोमियोंना जर एक दोन वेळा वचक बसवला, त्यांना शिक्षा केली, तर ह्या ह्या गोष्टी घडणार नाहीयेत.
ताई, ह्याच्यामध्ये आपण पाहतो की रोड रोमिओ मुलींना त्रास देतात, अनेक महिलांनाही घरामध्ये त्रास होतो आणि समाजामध्ये सुद्धा त्रास होतो. तर ह्या अनुषंगानं कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत का?
हो, महिलांसाठी अगदी महिलांसाठी 80% कायदे महिलांसाठीच आहे, महिलांच्या सुरक्षेसाठीच आहेत बरेचसे कायदे. महिलांच्या सुरक्षेसाठी कायदे म्हणजे पोक्सो कायदा एक, बाललैंगिक अत्याचार कायदा. जर मुलगी ही जर 16 वर्ष आणि 18 वर्षाच्या आतील मुलगी असेल आणि तिच्या बाबतीत जर काही छेडछाड झाली असेल तर त्यामध्ये त्या मुलाला जामीन मिळू शकत नाही. जोपर्यंत दोषारोप पत्रक कोर्टात येत नाही तोपर्यंत त्या मुलाला अजामीनपात्र गुन्हा येतो, त्या मुलाला जामीन मिळत नाही. मग अशा वेळेस ती मुलगी किंवा तिच्या कुटुंबातील कुणीही म्हटलं की ही केस मागे घ्यायची आम्हाला, आमची त्या मुलाविरुद्ध तक्रार नाही, गावामध्ये आम्हाला वेगळ्या प्रकारे त्रास होतो, तरीही केस मागे घेता येत नाही. त्यामध्ये त्या मुलाला जेलमध्येच जावं लागतं आणि अजामीनपात्र गुन्हा आहे. मग हा गुन्हा थांबवण्यासाठी काय करावं लागेल तर प्रत्येक महिलेने म्हणजे प्रत्येक पालकांनी काय केलं पाहिजे, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्या दोघांनाही 3 स्क्रीनपासून थोडंसं लांब ठेवलं पाहिजे. हे घटना घडतात कशामुळं, तर ह्या घटना घडायचं मेन कारण म्हणजे मोबाईल. म्हणजे 3 स्क्रीनमध्ये मोबाईल एक स्क्रीन येतो, त्यानंतर कॉम्प्युटर एक स्क्रीन आहे आणि घरातला TV. पण आजकाल काय आई, प्रत्येक आईच्या हातातच मोबाईल जास्त वेळ आहे, त्यामुळे मुलांना त्या कशा आणि कुठपर्यंत त्या प्रतिकार करू शकणार ना. तर मोबाईलच्या माध्यमातूनच जे गुन्हे घडतात ते त्याला मोबाईल कारणीभूत आहेत. कारण ज्यावेळेस त्या महिला मुली किंवा मुली तो मुलगा पोलीस स्टेशनमध्ये येतात, सैराट पिक्चरचं त्यांच्या डोक्यात एक खूळ असतं आणि त्या आधारे ती मुलगी, तिला कळतही नाही की 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय कुठलाही निर्णय घ्यायचा नसतो. पण काय असतं, कुठल्या तरी प्रलोभनांना ती बळी पडते आणि त्या माध्यमातून मग पळून जायचं कुठल्या तरी डोक्यात खूळ येतं त्यांच्या. पण आपल्या सोशल मीडिया किंवा आपली पोलीस यंत्रणा कुठून तरी त्यांना शोधून आणतेच. मग अशा वेळेस काय होतं, मग मुलीचा किती हट्ट असतो की नाही माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण कायदा अशा वेळेस त्या मुलाला माफ करत नाही, त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. मग अशा वेळेस त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तर मग त्याचं पूर्ण करिअर बर्बाद होतं, त्यानंतर समाजामध्ये त्याची बर्बादी होती, त्याच्या कुटुंबाची बर्बादी होती. हे सगळं थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे की पालकांनी थोडंसं मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे.
की बाहेर आपला मुलगा काय करतो, मुलगी काय करते, किती वेळ त्याचं म्हणजे त्याचा क्लासचा टायमिंग कोणता आहे, त्याचा स्कूलचा टायमिंग कोणता आहे, किती वाजता येतो घरी, किती वाजता जातो, मोबाईल त्याच्याकडे कोणता आहे, त्याच्या मोबाईलचा नंबर माहिती पाहिजे, त्याच्या मोबाईलमधले त्याच्या मित्रमैत्रिणींचे नंबर माहिती पाहिजे. विशेष म्हणजे कुठल्याही आईला आपल्या मुलीचा किंवा मुलाचा पासवर्ड माहिती नाही, मोबाईलचा पासवर्ड माहिती नाही आणि त्यामुळे मोबाईलच्या माध्यमातून गुन्हे जास्त घडता येते असं मला वाटतं. कायद्यापासून गुन्हेगार कधी परावृत्त होऊ शकत नाही. त्यामध्ये जे मुलगी काही म्हटली तरी मुलीचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. कायद्यामध्ये त्याला तरतूद म्हणजे अजामीनपात्र गुन्हा येतो बाललैंगिक अत्याचारामध्ये. तर मग त्यासाठी काय म्हणजे काय केलं पाहिजे आपण की मुलींच्या सुरक्षेची पण काळजी घेतली पाहिजे. आत्ता चांदणीताईंनी जे सांगितलं की बस स्टॉप किंवा शाळा सुटल्यानंतर मुलींची काळजी घेतली पाहिजे किंवा मुलं जे छेडछाड करतात त्यापासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये जे टीन एजचे मुलं आहेत की त्यांचं पण समुपदेशन जास्तीत जास्त झालं पाहिजे. त्या माध्यमातून त्यांना कायद्याचा धाक बसेल की नाही बाबा आपली सुटका होऊ शकत नाही. 18 वर्ष मुलगी आणि 21 वर्षाचा मुलगा झाल्यानंतर त्यांना आहे ना, त्यांना म्हणजे कायदा कुठल्या कायद्याचा आधार घेऊन ते लग्न करू शकतात ज्यावेळेस त्यांचं करिअर पूर्ण होईल त्यावेळेस. पण करिअरच्या अगोदरच म्हणजे कुठल्या तरी भौतिक सुखाच्या आहारी जाऊन चुकीचं पाऊल टाकतात. त्यामुळं काय होतं, तरुण पिढी भरकटली गेलेली आजकालची. मग त्यामध्ये फक्त पोलिसांना किंवा समाजाला दोष देऊन उपयोग नाही, कुटुंबामध्ये पण चांगल्या प्रकारे संस्कार झाले पाहिजेत. एकत्र कुटुंब पद्धत कमी होत चाललेली, त्यामुळे पण मुलांकडे दुर्लक्ष होतंय. पण असं होऊ नये त्याच्यासाठी खबरदारी ही पालकांनी पण तेवढीच घेतली पाहिजे.
ताईंनी आता कायद्याच्या चौकटीमध्ये काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. सामाजिक दृष्टिकोनातून तुम्हाला काय वाटतं की त्या महिलांच्या किंवा मुलींच्या सुरक्षेसाठी आपण काय केलं पाहिजे?
इथे मला आवर्जून एक मुद्दा घ्यावा वाटतो की मुले आणि मुली म्हणजे सुरक्षेचा संबंध इथे आलेला आहे. तर याला मी सर्वप्रथम जबाबदार आईवडिलांना धरते. कारण आईवडिलांनी जर मुलांना समजून घेतलं, त्यांना वेळ दिला, त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला समजून घेतलं, मुलांशी मुलींशी मैत्री केली. आजकाल कामाच्या एवढ्या धावपळीत आईवडील एवढे व्यस्त असतात की त्यांना मुलाशी आणि मुलीशी बोलायलाही वेळ नसतो. तर तुम्ही मुला आणि मुलीला एवढं प्रेम द्या, एवढं की ते मुलं बाहेर भरकटले जाणार नाही आणि कुणाच्या कसल्याही फालतू आमिषाला बळी पडणार नाही. मुलांना आणि मुलींना पॉकेट मनी देताना विचार केला पाहिजे की आईची आणि वडिलांची अशी धारणा झालेली असते की जे मला मिळालेलं नाही ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे, जे ज्या गोष्टी मला मिळाल्या नाही ते माझ्या मुलांना. त्याच्यामुळे मुलांना असं सहनशीलता राहिलेली नाही. जे पाहिजे ते मला आत्ता पाहिजे, ताबडतोब पाहिजे, हे मुलांची धारणा झाली. तर मुलांना सहनशीलता ही आई वडिलांनी शिकवली पाहिजे. मुलं खरं तर बिघडण्याला मी सर्वप्रथम आई वडिलांनाच दोष दिली ते की आई वडिलांनी ही त्यांना सहनशीलता शिकवली पाहिजे, मग इतर विषय येतात पुढे म्हणजे. आणि त्यांच्याशी मैत्री करा, त्यांना वेळ द्या, त्यांना समजून घ्या. मुलं कधीच भरकटले जाणार नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मुलीला आपण बाहेर येताना विचारतो, तू कोणासोबत चालली, कुठे चालली, कुठं जाणार आहे, तू किती वाजता येणार आहे. हे आईनी वडिलांनी मुलांना का विचारावं नाही? मुलांनाही विचारलं पाहिजे ना की तू किती वाजता चाललाय, किती वाजता येणार आहे, तुझे मित्र कोण, कुठे चाललाय. ही मुलांना पण हे आई वडिलांनी विचारलं पाहिजे. मुलांना पूर्ण म्हणजे परवानगी की तू कुठेही फिर, कोणासोबत जा, किती वाजता ये. आणि मुलींना ह्या प्रत्येक गोष्टीची म्हणजे बंधनं असतात. माझं असं म्हणणं आहे की मुलीलाही सारखीच वागणूक द्या आणि मुलालाही सारखीच वागणूक द्या, म्हणजे अडचणी अडचणी येणार नाही. दोघांनाही समजून घेण्याचा आई वडिलांनी हा फरक नाही केला पाहिजे.
हां, खरं तर आता महिलांना पुरुषांइतकेच 50% अधिकार आणि आरक्षण दिलेलं आहे. मग आता ताईने जो मुद्दा मांडला की मुलांना मात्र सांगितलं जात नाही किती वाजता ये, किती वाजता जा, तो अगदी मोकळा असतो आणि मुलींनाच मात्र घरात येण्याची वेळ असते, जाण्याची वेळ असते, असं का?
कारण कसं निसर्गाने स्त्री आणि पुरुषामध्ये भेद केलेला आहे. म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्री ही सहनशक्ती असते तिच्यामध्ये आणि पुरुषामध्ये शक्ती असते. मग स्त्रियांमध्ये जर काय अन्याय अत्याचार झाला तर मग त्यांना तेवढं आपण प्रोटेक्ट करायला शिकवलं पाहिजे अगोदर, की जुडो कराटेच्या माध्यमातून किंवा दुसऱ्या आणखी माध्यमातून त्यांना तेवढं स्ट्रॉंग केलं अगोदर केलं पाहिजे, मग त्यांना समाजामध्ये मोकळीक दिली पाहिजे. पण कसं असतं, 14-15 वर्षाच्या मुलींना इतकं नॉलेज नसतं, त्यामुळे त्यांना थोडंसं मुलांप्रमाणेच मुलींप्रमाणेच मुलांनाही पण सांगितलं पाहिजे. आत्ता ह्या पिढीला तरी स्त्री पुरुष समानता हे आहे, हे अगदी बरोबर आहे. पण कसं असतं की काही ठिकाणी मर्यादाच असतात ना, ती शारीरिकदृष्ट्या इतकी सक्षम नसते ना, आणि लहान वयात बऱ्याचशा गोष्टीचे निर्णय घ्यायची त्यांच्यात क्षमता नसते, चांगल्या वाईटाची जाणीव नसते. मग अशा वेळेस जर तिचं पाऊल चुकीचं पडलं तर मग तसं घडू नये, त्यामुळे आपण मुलींना सांगतो की 7च्या आत मुलींनी घरात यावं. कारण बाहेरची मी म्हणत नाही प्रत्येक पुरुष वाईट आहे, पण मनोविकृतीचा परिणाम होऊ शकतो ना. अशी विकृत व्यक्ती आहेत समाजामध्ये ना, मग त्या माध्यमातून मग मुलींवर वेगवेगळ्या प्रकारे अन्याय अत्याचार होऊ नयेत ह्यासाठी मुलींची प्रिकॉशन म्हणून मुलींनी की आपल्या कुटुंबाबरोबर बाहेर पडायचं किंवा बाहेर पडताना काहीतरी काळजी घेतली पाहिजे स्वतःची, स्वसंरक्षणाची, की आपल्यावर काही घटना घडली दुर्दैवी तर त्याला आपण कसं तोंड देऊ बाबू देऊ शकतो, ह्या बाबतीत पण मुलींनी काळजी घेतली तर मग मुलींना आपण म्हणतो की मुलींनाच का धाक, मुलांना का नाही धाक, म्हणजे ह्याचं उत्तर आपल्याला मिळू शकेल.
ताईंनी आता जो मुद्दा मांडला तो खूप रास्त आहे की मुलींनी जे काही कराटे, जुडो त्याचं ज्ञान त्यांनी घेतलं पाहिजे. तसं असेल ते स्वतःचं ते संरक्षण करू शकतात. परंतु श्रीगोंदा शहरामध्ये आपण पाहतो उशिरापर्यंत मुली बाहेर असतात, परंतु नगरपालिकेचे जे पथदिवे आहेत बऱ्याच अंशी बंद असतात. याबद्दल काय सांगाल तुम्ही की ज्या ठिकाणी महिला किंवा मुली असुरक्षित आहेत?
मध्यंतरी काळात माझाच एरिया आहे मांडवगण रोडला, तिथे बरेच म्हणजे मुलं 60-70 मुलं आणि काही मुली होत्या. तर मी पोलीस स्टेशनला फोन करेपर्यंत हे सगळे म्हणजे पांगून गेले. तर जिथे जिथे लाईट नाही तिथे लाईटीची सोय केली पाहिजे. आणि ड्रिंक करतात मुलं बरेचसे, तर मी मध्ये 2-3 वेळा तसे बदडून काढले चांगले पोरांना, पण तरी ही जबाबदारी प्रशासनाची म्हणजे. तर ज्या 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 ठिकाणी लाईट नाही त्या ठिकाणी पथदिव्यांची व्यवस्था केली पाहिजे.
म्हणजे ती जबाबदारी, पथदिव्यांची जबाबदारी कुणाची आहे? पोलिसांची आहे, नगरपालिकेची आहे की वीज वितरणची आहे की पंचायत समितीची आहे, कुणाची आहे?
ती सर्वस्वी जबाबदारी ही नगरपालिकेची आहे. तर ही नगरपालिकेने जिथे जिथे लाईट नाही तिथे तिथे ते पथदिवे बसवले पाहिजे, जेणेकरून महिला सुरक्षित राहतील आणि रोड रोमियोंचा येण्या जाण्याच्या फेऱ्या कमी होतील. पथदिवे जर बसवले तर सगळं मला वाटतं बाबा म्हणजे अंधाराचा फायदा घेऊन हे रोड रोमियो तिथे ड्रिंक करतात, वाईट व्यसने करतात, तर त्याला थोडासा आळा बसेल. मला
तुम्हाला याच प्रश्नावर म्हणजे बोलण्याला धरून माझा पुढचा प्रश्न असा आहे की महिलांचं आरोग्य जे आहे, ताईंनी मगाशी जे मुद्दे मांडले शासकीय कार्यालयामध्ये तिथं अजिबात व्यवस्थितपणा नाही, परंतु तुम्ही जेव्हा आपल्या श्रीगोंदा शहरात फिरता किंवा तालुक्यामध्ये इतरत्र फिरता तर असं वार्डामध्ये, मग ते ग्रामपंचायतचा वार्ड असेल किंवा नगरपालिकेचा वार्ड असेल, असं वार्डामध्ये महिलांची आरोग्यासाठी किंवा त्यांच्या शौचालयासाठी अशी काही व्यवस्था तुम्हाला दिसून येते का?
नाही, इथे श्रीगोंदा शहरात कुठे शौचालयाची महिलांसाठी व्यवस्थित सोय नाहीये. कारण इथे श्रीगोंदा हा पूर्ण श्रीगोंदा तालुका खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथं बाजार पेठ पण खूप मोठ्या प्रमाणात आहे. एखादी गावावरून जर महिला आली आणि तिला जर वॉशरूमला जायचं म्हणलं तर इथे कोठेही तशी व्यवस्था केलेली नाहीये. तर ती व्यवस्था केली पाहिजे जेणेकरून महिलांच्या आरोग्याविषयी, कारण दिवसभर जर तिला श्रीगोंदा शहरात तिचं काम असेल, न्यायालयामध्ये असेल, तहसीलमध्ये असेल, पोलीस स्टेशनमध्ये असेल, आणि अशा महिलांना वारंवार ह्या फेऱ्या घालाव्या लागतात, पण कुठेही वॉशरूमची सोय नाही. याच्यामुळे महिलेचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्याच्यामुळे हे स्वच्छता ही नगरपालिकेने केलीच पाहिजे.
की अनेक ठिकाणी तुम्हीही स्वतः गेलेले आहात, चांदणीताई गेलेला आहात, नंतर मीराताई तुमच्याबरोबर असायची, तर बऱ्याच ठिकाणी तालुक्यामध्ये बालविवाह होतात. या संदर्भात कायद्याच्या चौकटीमध्ये काय आधार आहे आणि त्यासाठी कायद्याची काय तरतूद आहे?
बालविवाह जर चालू असतील तर अशा वेळेस त्या गावातील महिलेने किंवा त्या गावातील कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेतील पदाधिकारी असतील त्यांनी हे तिथल्या तिथेच थांबवले पाहिजेत.
कारण काय होतं, पोलीस प्रशासन तिथपर्यंत पोहोचूस तर त्या विवाह पण झालेला असतो किंवा ते काय करतात, ते जागा बदलतात विवाहाची. कारण आम्ही स्वतः महिला दक्षता कमिटीच्या माध्यमातून एक विवाह 4 वर्षापूर्वी एक विवाह रोखण्याचा प्रयत्न केला. त्या मुलीचं वय होतं 13 वर्ष आणि त्या मुलीला कुठल्याही म्हणजे कोणतीही जाणीव नव्हती, विवाह म्हणजे काय, पुढं काय होणार आहे काय, ह्याची काही माहिती नव्हती. इतकं तिचं म्हणजे छोटी वय असताना सुद्धा तिचा विवाह लावण्यात येत होता. मग अशा वेळेस चांदनीताई, मी, मीराताई, जयश्रीताई कोथिंबिरे आम्ही चौघींनी जाऊन त्या स्पॉटवर आम्ही गेलो, तो विवाह थांबवला. त्यावेळेस यवतच्या ठिकाणी तो विवाह चालू होता. यवत पोलीस स्टेशननी आम्हाला खूप सहकार्य केलं त्यामध्ये. तो विवाह आम्ही त्या ठिकाणी रोखला. पण पुढे आम्हाला कळलं की तो विवाह तात्पुरता रोखण्यात आला, पण त्यानंतर त्या मुलीचं त्या मुलाबरोबरच लग्न लावण्यात आलं. म्हणजे ती ऐकून आम्हाला इतका धक्का बसला ना की फक्त ह्याच्यासाठी महिला दक्षता कमिटी किंवा पोलीस प्रशासन इतकेच एवढ्यांचा सहभाग नाही येतो विवाह रोखण्यासाठी. तर असा विवाह, बालविवाह जर कुठं रोखायचा असेल तर त्या गावातील महिलांचेही कर्तव्य आहेत आणि गावातील सर्व सदस्य म्हणजे ज्यांना माहिती आहे की असा विवाह चालू आहे, मग अशा वेळेस त्या गावातील म्हणजे सामाजिक ज्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला किंवा ग्रामपंचायत सदस्य जे असतील त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या काम करतात त्या महिलांनी पण पुढाकार घेतला पाहिजे की तिथं पण एक त्या महिलेवर किती अन्याय अत्याचार होतोय हे त्यांनाही माहिती असतं ना. मग अशा वेळेस त्यांनी पोलिसांची मदत घेऊन, पोलीस पाटलांची मदत घेऊन किंवा स्वतः पुढाकार घेऊन हा विवाह रोखला पाहिजे. जर कायद्याने अशा प्रकारे विवाह झालाच तर त्यामध्ये मुलीचे आई वडील, मुलाचे आई वडील, वाजंत्री, उपस्थित सर्व लग्नासाठी उपस्थित असलेले लोक यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. अगदी ब्राह्मण काका सुद्धा. पण ती लहान जी मुलगी असते तिच्यावर गुन्हा दाखल होत नाही. त्या मुलीला त्या म्हणजे तिला आरोपी म्हणून आरोपीच्या पिंजऱ्यात घातलं जात नाही, कारण तिचं वय अज्ञान असतं ती म्हणून. पण बाकीच्या सर्वांवर गुन्हा दाखल होऊ शकतो. मग असा विवाह रोखण्यासाठी गाव पातळीवरच प्रयत्न झाले तरच त्या गावातील महिलांवर होणारा अन्याय, अत्याचार किंवा बालविवाह थांबू शकतील, नाहीतर मग हे चालूच आहे. आणि विशेष म्हणजे अशा विवाहाला म्हणजे सांगण्याची वेळ काय येते की अशा विवाहाला राजकीय क्षेत्रातील लोक सुद्धा उपस्थित असतात, म्हणजे त्यांना माहिती असतं हे चुकीचं आहे म्हणून. जर ते उपस्थित राहिले तर मग अशा वेळेस पोलिसांनाही कारवाई करायला जरा प्रॉब्लेम येतो ना. मग त्यामुळं राजकीय क्षेत्रातील लोकांना म्हणजे मी इतकी मोठी नाही आहे की त्यांना सल्ला देऊ शकते म्हणून, पण त्यांनी या विवाहाला उपस्थित नाही राहू असं मला माझं स्वतःचं मत आहे म्हणून. उपस्थित तर राहायचंच नाही, पण असे विवाह होत असतील कुठे तर ते थांबवण्याचं काम सुद्धा त्यांनी त्या त्या लेवलवर गाव पातळीवर केलं पाहिजे.
ताईंनी आता जे मुद्दे मांडले त्या अनुषंगानं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्ही काय सांगाल?
इथे मला एक आवर्जून मुद्दा मांडावासा वाटतो की हे जे विवाह, बालविवाह होतात याला जबाबदार फक्त हे प्रत्येक नागरिक, जे जे नागरिक आहेत ना आपल्या पूर्ण देशातले, कुठेही काही जरी झालं ना त्याला प्रत्येक माणूस जबाबदार आहे. कुठलीही घटना घडो याला प्रत्येक जबाबदार नागरिक आहे. फक्त आई वडील नाही, प्रत्येकाचं कर्तव्य कुठेही काही जर घडत असलं ना तर हे प्रत्येकाचं कार्य आहे की मी त्या गोष्टीला जबाबदार आहे. समजा शेजारी एखादा विवाह चाललेला आहे, ते त्यांच्या काहीतरी अडचणी असतात, त्याच्या शेजारच्या लोकांना ही गोष्ट माहिती असते ना, त्यांनी त्यांनी आमच्यापर्यंत आलं पाहिजे, आम्हाला ते कळवलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आम्ही जाऊनही पोलीस प्रशासनाला बोलूनही ते होऊन गेलेलं असतं, त्यावेळेस पोलीस तिथे आलेले असतात. अशा बऱ्याच वेळा आम्हाला हा अनुभव आला. तर ह्याला प्रत्येक गोष्टीला जबाबदार हा प्रत्येक नागरिक आहे. प्रत्येक, मी एकाला कोणालाहीच दोष देणार नाही, प्रत्येक नागरिक ह्या गोष्टीला जबाबदार आहे. प्रत्येकाने जर ही गोष्ट समजून घेतली, आपल्या भागात काय चाललेलं आहे काय नाही, हे त्याच्या भागातल्याच माणसाला माहिती असतं ना. त्याच्यामुळे प्रत्येकाची ही जबाबदारी आहे की जेणेकरून बालविवाह रोखले जातील. आणि बालविवाह जर केले तर त्या मुलीच्या भविष्याचा प्रश्न उद्भवेल, तिचं आरोग्य किती धोक्यात येईल आणि परत अशा घटना होणार नाही. एकदा का एका गोष्टीला जर वचक बसला तर अनेक अनेक परत अशा गोष्टी होणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टीला मी प्रत्येक प्रत्येक नागरिकाला जबाबदार धरेल.